नवरात्र चालू आहे आणि घरामध्ये बहुतांश जणांना उपवास असतोच. मग दररोज दररोज साबुदाणा, वरईची खिचडी, वरईचे धिरडे हे बनवून जर कंटाळा आला असेल ना, तर एकदा तरी ही उपवासाची आलू पुरी नक्कीच ट्राय करून बघा. अतिशय खुसखुशीत बनते आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट बनत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणतीही पूर्वतयारी करायची गरज पडत नाही, झटपट बनवले जाते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर येथे मी एक मोठं बाउल घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला काय करायचंय, बटाटा किसून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी छोट्या साईजची जी किसणी असते ना, ज्याच्याने आपण अद्रक किसतो, तीच घेतलेली आहे आणि त्यानेच आपण आपले जे काही बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहे. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे. मोठ्या साईजचे तुम्ही 2 घेऊ शकतात, मी अगदी छोट्या छोट्या साईजचे 4 घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर 150 किंवा 170 ग्रामपर्यंत हे बटाटे राहतील. बटाटे इथे मी काल रात्रीच उकडून ठेवलेले होते. तसेही उपवास चालू आहे त्यामुळे स्टॉकमध्ये बटाटे उकडून ठेवलेच जातात, म्हणून माझ्याकडे होते. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॅरलली करून तुम्ही ही पुढची प्रोसेस करू शकतात. तर इथे छानसे असे मी बटाटे ग्रेट केलेले आहे. आता यामध्ये आपण जिरे आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालूयात, सोबतच मूठभर कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कम्प्लिटली स्किप देखील करू शकतात. आता यामध्ये आपण बाइंडिंगसाठी भगरीचं म्हणजे वरईचं पीठ घातलेलं आहे. तर 1.5 कप इथे मी वरईचं पीठ घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ देखील घालू शकतात जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. चवीनुसार मीठ घालूया. आणि आता आहे ना, बऱ्याच वेळेस मी बघितलंय भगर आहे ना, जेव्हा भगरीचे धिरडे वगैरे वरईचे काहीही आपण पदार्थ बनवले ते गरम गरम तर छान लागतात, पण थंड झाल्यानंतर ते वातड होतात, कडक होतात. तर तसं होऊ नये म्हणून आपण यामध्ये ना अर्धा वाटी फ्रेश दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे ना आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या खुसखुशीत तर होतीलच, पण थंड झाल्यानंतरही त्या खाण्यायोग्य राहतील. म्हणजे ही रेसिपी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात, इतकीही मस्त बनते. आता त्याच वाटीमध्ये अर्धा वाटी पाणी घेऊन मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता सर्वात आधी हे सर्व जिन्नस आपल्याला असेच एकदा एकजीव करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज इथे घ्यायचा आहे. तर सर्व जिन्नस मी एकजीव केलेले आहे आणि अगदी अर्धा वाटीवरतून मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे. पाणी इथं मी हलकंसं कोमट घातलेलं आहे. कोमट किंवा गरम पाणी घातल्यामुळे ना भगरीला आहे ना, म्हणजे जे वरईचं पीठ आहे त्याला थोडीशी अशी बाइंडिंग सुद्धा यायला लागते, म्हणून शक्य झालं तर कोमट पाण्याचाच इथे वापर करा. यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून मी अगदी घट्टसर याचा गोळा बनवून घेतलेला आहे. बघू शकतात काही अशा प्रकारे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ इथे ना सैलसर अजिबात मळायचं नाही. सैलसर पीठ जर असेल ना तर याचे वडे म्हणजे पुऱ्या आपण जे काही तळू ना त्या अगदी खूप जास्त तेलकट होतील, त्यामुळं अगदी घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ तर मळून झालं, आता याचे आपण वडे थापून घेऊयात. तर हे जे पीठ असतं ना हे अगदी भुरभुरं असतं, याला बाइंडिंग अजिबात नसते, कारण की आपण यामध्ये थोडाही साबुदाणा वगैरे काही घातलेला नाही, त्यामुळं याला बाइंडिंग नसते आणि लाटायलाही अवघड जातं. मग अशा वेळेस काय करायचं, असं पॉलिथिन ठेवायचं आणि त्यावरती असं छोटे छोटे आपण वडे थापून घेऊयात.
वडे पॉलिथिनवरती व्यवस्थित असे थापले जातात, पण तरी हे चिकटत असेल ना तर काय करायचं, हलकासा तेलाने याला ग्रीस करून घ्यायचं आणि तेलाच्या हाताने याला थापून घ्यायचं. अगदी मीडियम थिकनेसवरती आपल्याला हे थापून घ्यायचे आहे, जास्त जाड किंवा बारीक अजिबात ठेवू नका. आता याची साईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकतात. बरेच ठिकाणी यांना आहे ना वरईचे वडे म्हणतात, कुठे कुठे आलूपुरी म्हणतात उपवासाची. आता डिपेंड करतं तुम्ही ज्या रिजनमध्ये असता तुम्ही ते हे याला म्हणू शकतात, पण टेस्ट मात्र खूपच गजब बनते. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता मी इथे स्टार्टिंगला 2 असे वडे बनवून घेतलेले आहे म्हणजे पुऱ्या, आणि लगेचच यांना तळून घेऊयात. तर तळून घेण्यासाठी ना तेलाचं टेम्परेचर पुरीच्या वेळेस कसं गरम असतं कडकडीत, तसंच गरम तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. थंड तेलावरती अजिबात तळू नका, नाहीतर याचे तुकडे पडतील. आपण जशा पुऱ्या तळून घेतो ना आलटून पलटून, तसंच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. हे वडे तळताना आपल्याला जास्त वेळ अजिबात लागत नाही. फक्त आहे ना काय करायचंय, पीठ आहे ना आपल्याला अजिबात रेस्टवर ठेवायचं नाही, कारण की आपण जे काही जिन्नस घातलेले आहे यामध्ये पिठामध्ये, त्यामुळे हे खूप जास्त मॉइश्चर रिलीज करेल आणि पीठ खूप जास्त सैलसर होईल. म्हणून पटापट आपले याचे वडे बनवून तळून घ्यायचे आहे. जास्त वेळ जर पीठ तुम्ही रेस्टवर ठेवाल तर ते खूप जास्त पातळ होऊन जाईल. बस एवढीच एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमचे वडेही असेच मस्त बनतील. आणि बघा तयार झाले आहे सर्व असे आपले वरईचे वडे किंवा वरईची आलूपुरी किंवा उपवासाची आलूपुरी. आता तुम्ही ठरवा याला काय म्हणाल ते, तर मी तर याला आलूपुरीच म्हणेल उपवासाची. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. बघू शकता अतिशय खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. कोणत्याही चटणीसोबत ही जी पुरी आहे तुम्ही सर्व करू शकतात आणि एन्जॉय करू शकतात. बघू शकता अतिशय टम्म अशी फुगलेली आहे, खुसखुशीत सुद्धा झालेली आहे, बघू शकतात. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून एकदा नक्कीच सांगा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा तरी नक्कीच ट्राय करून बघा. अतिशय युनिक रेसिपी आहे, एकदा ट्राय केली ना तुम्ही परत परत बनवाल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह.